हर हर महादेव, हर हर महादेव.
भाऊ, आपलं नाव?
धीरज बोरसे.
कुठे जाण्याच्या तयारीत आहे तुम्ही?
आमची प्रयागराजला अ, खर्दे शिरपूर बुद्रुक आहे ना, तिथून आम्ही प्रयागराजला जातोय.
हं. हं.
सर्व फॅमिली माझी महादेवाच्या आशीर्वादाने निघतोय आम्ही. आता पुढची गोष्ट, तिथं आम्ही दोन चार दिवस राहू, तिथं काही सहकार्य करू जेवढं भेटेल तेवढं. आणि अ, फक्त हेच अ, भगवानाची प्रार्थना करतोय की भाऊ आम्ही सुख समाधानी जाऊ, सुख समाधानी येऊ, बस.
हर हर महादेव.
कुठे जाताय तुम्ही?
कुंभमेळ्याला जात आहे आम्ही.
आपलं नाव?
मनीषा संदीप बोरसे.
किती लोक जाताय तुम्ही टोटल?
आम्ही तेरा जण जातो.
तेरा लोक जात आहेत.
हो.
कोणत्या वाहनाने जात आहे?
इनोवा गाडी.
इनोवा गाडीने जात.
इनोवा गाडीने जात आहे. किती दिवसाच्या टूर आहे तुमच्या?
पाच सहा दिन.
आम्ही तरी पाच सात दिवस राहू तिथं.
पाच सहा दिवसाच्या टूर आहे का? काही विशेष संकल्पना आहे का? सर्वच लोक जात आहेत दर्शनाला, त्याच्याबद्दल काही नाही, तुमची काही विशेष संकल्पना आहे का?
हो, मनात भावना आहे महादेव बाबाची.
हो, म मनात भावना आहे आमच्या.
सर्वांचीच भावना असते, परंतु तुम्ही तिथे काही विशेष काही करणार आहेत का? जे सर्व काय करणार आहेत तुम्ही विशेष तिथे?
हो, करणार आहेत ना.
तिथं जेवढं सहकार्य होणार तेवढं सहकार्य करू, बस.
म्हणजे उदाहरणार्थ श्रमदान करणे, श्रमदान करणार आहेत तुम्ही?
तिथं जाऊन आता आम्हाला श्रमदान करायचं आहे, तिथं दोन चार दिवस राहू, मदती करू.
हो, ते करताय आम्ही.
जे.
कमलबाई सुनील बोरसे.
कुठे जाताय तुम्ही?
कुंभमेळाला.
कुंभमेळ्याला जाताय.
हो.
काय संकल्पना करून जाताय तुम्ही?
भावना आहे आमच्या मनात महादेव बाबाची.